मालगाव येथे ग्रामपंचायतीने टाकलेला कचरा पेटून शेतकऱ्याच्या शेताफळ बागेचे झाले नुकसान दीड एकर ड्रीप जाळाले ग्रामपंचायतीने हात वर केले शेतकऱ्यांची पोलिसात धाव मिरज तालुक्यातील मालगाव या ठिकाणी ग्रामपंचायतीने नियमबाह्यरित्या शेतजमिनीत टाकलेला कचरा पेटल्याची घटना सोमवारी दुपारी घडली येथील कचऱ्याला लागलेल्या आगीमुळे लगतच्या ला शेतातील शिताफळाच्या शेत बागेचे नुकसान झाले आहे कचरा पेटत गेल्याने व त्यामुळे शेतातील गवताने पेट घेतल्याने येथील शेतफळ्या शिताफळाच्या झाडांना आगीची झळ लागली आहे येथे दीड एकर क्षेत्रामध्ये झाडांना पाणी देण्यासाठी टाकलेल्या ड्रीपच्या पाईप्स झाल्या आहेत यामुळे सहदेव शिवराम कुंभारकर यांचे मोठे नुकसान झाले आहे शेतात ड्रीप झाल्याने व झाडांना आगीची झळ बसल्याने नुकसान भरपाई मिळावी यासाठी कुंभारकर यांनी मागणी केली आहे सोमवारी दुपारच्या सुमारास येथील एका शेतजमिनीत ग्रामपंचायतीने नियमबाह्यरित्या टाकलेला कचरा पेटल्याने ही घटना घडली आहे याबाबत अधिक माहिती अशी की मालगाव शेतेवाडी रोडवर कुंभारकर यांची गट क्रमांक दोनशे तेरा ओब्लिक एक ही शेतजमीन आहे त्यांच्या शेजारी भंडे यांची शेतजमीन आहे येथील त्यांच्या शितापोय बागेलगत असलेल्या भंडे यांच्या शेतजमिनीत मालगाव ग्रामपंचायतने काही महिन्यापूर्वी गावातील कचरा टाकला आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा टाकण्यात आल्याने या शेतजमिनीला कचरा डेपोचे स्वरूप आले आहे मागील तीन महिन्यापासून येथे कचरा टाकणी बंद करण्यात आली आहे येथील टाकण्यात आलेल्या कचऱ्यामध्ये प्लास्टिकचे प्रमाण मोठे आहे सोमवारी दुपारी ग्रामपंचायतीने येथे टाकलेल्या कचऱ्याने पेट घेतला कचऱ्यामध्ये असलेल्या प्लास्टिकमुळे येथील आग वेगाने पसरली याबाबत माहिती मिळताच काही ग्रामपंचायती पदाधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती येथील कचरा पेटल्याने आजूबाजूच्या शेतजमिनीमध्ये असलेले गवत व पाला पेटला शेजारी असलेल्या कुंभारकर यांच्या शेतापगेतील पाला पाचोळ्या गवताने पेट घेतली आग संपूर्ण बागेत पसरली येथील छाटणी घेतलेल्या आणि नव्याने पालवी फुटत असलेल्या शेताफळाच्या बागेला या आगीची झळ पोचले आहे त्यामुळे पुढील शेताफळाचे उत्पादन कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे त्याचबरोबर या दीड एकर शेती जमिनीमध्ये शेताफळाला पाणी देण्यासाठी टाकण्यात आलेले डिपच्या पाईप्स झाले आहेत त्यामुळे कुंभारकर यांचे सुमारे साठ ते सत्तर हजार रुपयाचे नुकसान झाले आहे तर आगीची झळ पोचल्याने शेतापळ बागेचे हे पुढील हंगामातील उत्पादन कमी होणार असल्याचे मोठे नुकसान झाले आहे ग्रामपंचायतीने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी कुंभारकर यांनी केली आहे सहदेव शिवराम कुंभारकर मालगाव हद्दीमध्ये माझी शेतजमीन आहे गट नंबर दोनशे चाळीस दोनशे तेरा आणि दोनशे बारा अशी जमीन आहे एकूण अंदाजे साडे पंधरा साडे तेरा एकर जमीन आहे त्यात घर आहे विहीर आहे भोर आहेत आणि त्यामध्ये एक तीन एकर अंदाजे ऊस आहे चित्रवडाची बाग आहे आणि त्यांच्या शेजारीच भंड्यांची जमीन आहे आणि त्या ठिकाणी तीन महिन्यापूर्वी त्याने ग्रामपंचायतीचा कचरा टाकला होता आणि ग्रामपंचायतचा कचरा आम्हाला सगळ्यांना वास येऊ लागला त्यामुळे काही दिवसानंतर त्यांनी बंद करून टाकला कचरा टाकण्याचा आणि वारंवार आम्हालासुद्धा वास येत होता परंतु आता काय गाव पातळीवरती केलेलं आहे आणि दुसऱ्या हे कशाला आपण तक्रार करायची म्हणून आम्ही थांबलो होतो परंतु आज आकस्मित मी अकरा वाजता कौटुंबिकाला चाललो होतो आणि त्यावेळेस मला महिला मंडळांनी आमच्या मे गावात मालगावला मुलांना सोडायला आणायला गेल्या होत्या त्यावेळेस धूर आला म्हणून काय केलं त्या मला मग लगेच फोन केला असं असं झालेल्यानंतर काय करायचं मग मी सरपंच ना किंवा माझे डेप्युटी सरपंच अजित शशिकांत कनवाळ्यांना फोन लावला ते म्हटलं विजवायचं आमचं काम चालू आहे आणि ते ग्रामपंचायतचा कचरा पेटल्यापासून ते पुढं वीज वाहत गेलेलं आहे प्रकाश आणि ते पुढं पुढं जळलेलं आहे तर मी माझ्यापर्यंत ग्रामपंचायत सगळे टँकर बँकर बोलवून आम्ही विजवण्याचा प्रयत्न करत आहे असं त्याने मला सांगितलं माझ्या फोनवर समक्ष अशा तऱ्हेनं आमचं जवळजवळ शेतपाळाची दीड एकर बाग माझे आता छाटणीचे दिवस आले होते आणि आकस्मितच ती जवळ बाग जळाली त्या बागेतलं ठिबक जळालं काही पायपावरती होत्या त्याही जळाल्यात असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे जवळजवळ एक अंदाजे नव्वद ते एक लाख रुपयाचं माझं नुकसान झालं आहे शेताबाळाची नुकतीच दोन वर्षापूर्वी बाग लावलेली होती आणि ही जर बाग माझ्या हाताला नाही लागली तर माझं बरंचसं नुकसान होणार आहे आणि मला नवीन बागेची जोडण्या करावं लागणार कारण का झाडं जळेल असा पाला जळलेला आहे असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे तर याबद्दल आम्हाला ग्रामपंचायतीनं नुकसान भरपाई द्यावी असं मी त्यांना विनंती करत आहे आणि ती द्यावी त्यांनी ते मी लगेच की कौठे मग गाहून आलो आणि ग्रामपंचायत कडे आमचे चिरंजीव कॉन्टॅक्ट मी केले नाही परंतु मी इथं डायरेक्ट नुकसान भरपाई किंवा पंचनामा करावा आणि पोलीस स्टेशनला थोडीशी त्याबद्दल माहिती असावी म्हणून मी पोलीस स्टेशन मध्ये येऊन कंप्लेंट द्यायला आलेलोच आहे